नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनल Admissionwalaवरती आणि आपण आज चर्चा करणार आहोत बेटरमेंट not freeze ही काय भानगड आहे, बेटरमेंट म्हणजे काय, ती संकल्पना काय आहे, त्याच्यासाठी आपल्याला काय काळजी घ्यायला पाहिजे, ह्याची सगळी माहिती आपण घेण्याचा प्रयत्न करू, जेणेकरून जास्तीत जास्त विद्यार्थी बेटरमेंटला जात असतात आणि त्या विद्यार्थ्यांना समजावं की आपण नेमकं काय करायला चाललेलो आहोत आणि आपण काय करायला हवं. तर चला करू व्हिडिओमध्ये सुरुवात. सगळ्यांना माहिती आहे, आता तुम्ही जाल, काही विद्यार्थी गेले नसतील कारण मी लवकर प्रोसेस केली, काही विद्यार्थी निवांत करतील, तर ते आता जाणार आहेत बेटरमेंट चूज करून. इथं तुम्ही बेटरमेंट चूज कराल आणि तुम्ही पुढे जाल, म्हणजे ते विद्यार्थी चाललेले आहेत बेटरमेंटसाठी. इथं स्पष्ट म्हणलेलं आहे की जे विद्यार्थी ज्यांना भेटलेलं आहे ते थोडेसे समाधानी आहेत, परंतु पूर्ण संतुष्ट नाहीत, ते अजून वरचं ऑप्शन पाहू इच्छितात, ते सध्या पुढच्या राऊंडला जाऊ इच्छितात, असे विद्यार्थी बेटरमेंट करणार आहेत. म्हणजे आपल्याला जी मिळालेली सध्याची सीट आहे ती आपल्यासाठी आपण राखीव ठेवणार आहोत आणि नवीनसाठी शोधणार आहोत. जर नवीन म्हणजे बेटरमेंटला तुम्ही गेलात आणि बेटरमेंटला पुढच्या राऊंडमध्ये जर सीट मिळाली तर मग आपण ही सोडणार आहोत, ही ॲटोमॅटिकली सुटल्या जाणार आहे आणि मग ती आपल्याला भेटणार आहे. तर बेटरमेंटचा अर्थ असाच आहे की जी आहे ती हातात ठेवून तुम्ही त्याच्यापेक्षा बेटर ऑप्शन शोधण्यासाठी पुढच्या राऊंडला जातात, हे आपल्याला कायम लक्षात ठेवायचं आहे विद्यार्थी मित्रांनो. आता थोडक्यात समजून घेऊया बेटरमेंट ही काय भानगड आहे. तर बेटरमेंट ही या पूर्ण सिस्टीममध्ये, ॲडमिशन सिस्टीममध्ये, मग ते सगळे engineering, pharmacy, direct second year या सगळ्यांसाठी ही संकल्पना लागू आहे. cetcellच्या अंडर जेवढे काही Admission Process चालू आहेत त्या सर्वांसाठी, टेक्निकल एज्युकेशन मी म्हणतोय, तुम्ही मेडिकल एज्युकेशन सोडून द्या, परंतु टेक्निकल एज्युकेशनच्या अंडर MBA, MCA जे काय आहेत या सगळ्यांसाठी ही गोष्ट लागू आहे आणि या सगळ्या गोष्टी या विद्यार्थ्यांसाठी ही सगळी संकल्पना लागू आहे. त्याच्यामुळे ते दुसऱ्या अभ्यासक्रमाच्या विद्यार्थ्यांनी जरी रेफर केला तरीही चालणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, सिम्पली सांगायचं तर प्रत्येक राऊंडची एक संकल्पना आहे. त्यातला पहिला राऊंड जो आपण ज्याच्याबाबत चर्चा करत आहोत त्याच्यामध्ये सगळ्यांना माहिती आहे, पहिलं जर ऑप्शन मिळालं तर ते ॲटो फ्रीज होतं, म्हणजे ते त्या विद्यार्थ्याला घ्यायला लागतं, त्याच्यावर ते बंधनकारक केलेलं आहे. परंतु जर पहिलं सोडून इतर नंबरचं ऑप्शन मिळालं तर आपल्याला एक ऑप्शन एक्स्ट्रा दिलेला आहे आणि तो म्हणजे तुम्ही ठरवायचं आहे तुम्हाला सेल्फ फ्रीज म्हणजे स्वतःहून ते तुम्हाला घेऊन टाकायचं आहे की तुम्हाला ते स्वतःसाठी राखीव ठेवून दुसऱ्यासाठी अजून चांगलं मिळवण्यासाठी पुढच्या राऊंडला जायचं असेल तर त्याला आपण बेटरमेंट म्हणतो. म्हणजेच बेटर ऑप्शन शोधण्यासाठी तुम्ही दुसऱ्या राऊंडला जाऊ शकता, अर्थात पहिल्या राऊंडचं आपल्याकडे ठेवून, राखीव ठेवून. त्याच्यामुळे ही चिंता करायची नाही बेटरमेंटला जाणाऱ्या विद्यार्थ्यांनी की आत्ता पहिल्या राऊंडला मिळालेलं माझ्या कॉलेजचं काय होईल. जोपर्यंत तुम्हाला दुसऱ्या राऊंडमध्ये सीट मिळत नाही तोपर्यंत हे सीट तुमच्यासाठी असतं, हे आपण लक्षात ठेवायचं. म्हणजे एक चांगली स्ट्रॅटजी तुम्ही आखू शकता की पहिल्या राऊंडला तुमच्या हातात एक बेटर ऑप्शन आलेलं आहे, अजून बेटर सुटून एक चांगलं ऑप्शन आलं आहे, त्याच्यापेक्षा बेटर तुम्ही शोधायला पुढच्या राऊंडला जायचं, अजून एक ऑप्शन तुमच्या हातात घ्यायचं, तिसऱ्या राऊंडला अजून एका बेटरमेंटसाठी जायचं आणि अशा पायऱ्या चढत जो विद्यार्थी जाईल तो फोर्थ राऊंडपर्यंत जर चांगली स्ट्रॅटजी त्याने बनवली तर नक्कीच त्याचं मॅक्झिमम त्याच्या मार्कावरती तो कॉलेज मिळू शकतो, त्याला एलिजिबल असलेलं, त्याच्या आवाक्यात असलेलं. तर हा प्रयत्न करायला काहीच हरकत नाही, तुम्ही बेटरमेंटला निश्चितपणे जाऊ शकता. आता कोण विद्यार्थी याच्यासाठी पात्र आहेत? बेटरमेंट सगळ्यांनाच करता येतं का? तर नाही, बेटरमेंट सगळ्यांना करता येत नाही. बेटरमेंट ज्यांचं ॲटो फ्रीज झालं नाही, म्हणजेच ज्यांना पहिला सोडून इतर क्रमांकाचे ऑप्शन्स मिळालेले आहेत. इतर क्रमांकांचे ऑप्शन म्हणजे तुम्ही ऑप्शन फॉर्म भरलेला असायला पाहिजे, तुम्हाला Seat Allotment ह्या राऊंडमध्ये झालेला असायला पाहिजे आणि ती पहिल्या नंबरचं सोडून इतर कोणत्याही नंबरचं ऑप्शन असेल तर तुम्ही ते हातात ठेवू इच्छित असाल तर तुम्ही बेटरमेंटला जाऊ इच्छिता. आता एक कंडिशन जर अशी असेल की नाही, ह्या राऊंडला मला ऑप्शन मिळालं आहे, पहिला सोडून इतर मिळालं, पण ते मला नको आहे, मग मी बेटरमेंटला जाऊया का? नाही. बेटरमेंटची संकल्पना समजून घ्या. जर तुम्हाला जे मिळालंय ते कोणत्याही हालतमध्ये तुम्हाला नको असेल, तुमच्याकडून फॉर्म चुकला असेल, नजर चुकीनं ते कॉलेज पडलं आणि मिळालं असेल तर ते कॉलेज तुम्हाला सोडायला लागेल जर नकोच असेल कोणत्या हालतमध्ये. म्हणजे मी Engineering करणार नाही परंतु त्या कॉलेजला जाणार नाही, अशी जर परिस्थिती असेल तर तुम्हाला बेटरमेंटला जायची आवश्यकता नाही. कारण बेटरमेंटमध्ये जर नाही मिळालं तर हे तुम्हाला फायनल होणार आहे. त्याच्यामुळे जर अशी परिस्थिती असेल की जे मिळालं ते मला नको आहे पण मला पुढच्या राऊंडला जायचं, तर तुम्ही सरळ सीट सोडू शकता, काहीच करायचं नाही, Seat Acceptance फी भरायची नाही, काही करायचं नाही, ते सीट चालल्या जाईल, पुढच्या राऊंडला व्यवस्थित फॉर्म भरायचा. परंतु लक्षात ठेवा, पुढच्या राऊंडला फक्त इतरांनी क्लेम न केलेल्या आणि बेटरमेंट झालेले विद्यार्थ्यांच्याच फक्त सीट तुम्हाला मिळतील. आता ज्या सीट आहेत त्या बुक विद्यार्थ्यांनी करून ठेवलेल्या आहेत, हे लक्षात ठेवायचे तुम्हाला. मात्र असे विद्यार्थी ज्यांना पहिलं सोडून इतर मिळाले ते संतुष्ट आहेत, दुसरं काही नाही मिळालं तर तिथं ते जाऊ शकतात, आवडीनं जाऊ शकणार आहेत, तर अशा विद्यार्थी बेटरमेंटला जाणार आहेत, असे विद्यार्थी बेटरमेंटसाठी पात्र आहेत. अर्थात पहिलं ऑप्शन सोडून बाकीचे मिळालेल्या ऑप्शनवाले सगळे विद्यार्थी बेटरमेंटसाठी पात्र आहेत. परंतु ते करण्यासाठी त्यांना काय करायला, जे सीट मिळालेलं आहे ते त्यांना ते ॲक्सेप्ट करायला लागणार आहे आणि ॲक्सेप्ट करून मग तुम्ही बेटरमेंटचा ऑप्शन चूज करून पुढे जाऊ शकता. आता बेटरमेंटचा फायदा काय, मग का करायचं बेटरमेंट? तर जसं मी पहिल्यांदा सांगितलं, ऑलरेडी आपण याच्यावर चर्चा केलेली आहे की एक चांगलं कॉलेज तुमच्या हातात ठेवून एक ब्रँच म्हणजे ऑप्शन म्हणूया, कॉलेज म्हणण्यापेक्षा, कारण एका कॉलेजमध्ये बरेचसे ऑप्शन्स असतात, तर एक ऑप्शन तुमच्या हातात ठेवलं आहे आणि पुढच्या बेटर ऑप्शनसाठी जात आहे. एखाद्या कॉलेजला, तुमच्या आवडीच्या कॉलेजला तुम्हाला आता IT मिळालेलं आहे, AIDS मिळालेलं आहे आणि तुम्ही कॉम्प्युटरसाठी ट्राय करतायत, तर तुम्ही त्या कॉलेजमध्ये किंवा त्याच्यावरच्या कॉलेजमध्ये नक्कीच बेटरमेंटमध्ये ट्राय करणार. नाही भेटलं तर त्या कॉलेजचं तुमच्याकडे AIDS already आहेच आहे किंवा IT आहेच आहे, तुम्ही कॉम्प्युटर ट्राय करताय, वेल अँड गुड, काही प्रॉब्लेम नाही याच्यामध्ये. तर आपण समजून घेतली ही बेटरमेंट काय भानगड आहे, कोण जाऊ शकतं त्याच्यामध्ये आणि का जायला पाहिजे. आता आपण समजून घेऊया की मग जर आता मी बेटरमेंट केलेलं आहे, ह्या 2-3 दिवसामध्ये तुम्ही ती प्रोसेस करणारच आहात, आता जे विद्यार्थी बेटरमेंटला जातील त्या विद्यार्थ्यांना मी सांगू इच्छितो की पुढचा राऊंड तुमच्यासाठी फार महत्त्वाचा आहे. पुढचा राऊंड तुमच्यासाठी सामान्य राऊंड असणार नाही. पुढचा राऊंड तुमच्यासाठी बेटरमेंटचा राऊंड हे नेहमी लक्षात ठेवायचं. पुढच्या राऊंडचा option form normal option form तुमच्यासाठी असणार नाही, तो बेटरमेंटचा ऑप्शन फॉर्म असणार आहे. आणि आता तुम्हाला पुढच्या राऊंडमध्ये कोणतेही ऑप्शन, ज्यावेळेस आपण ऑप्शन फॉर्म भरू सेकंड राऊंडचा त्यावेळेस आपण याच्यावर चर्चा करू, पण आत्ताच तुमच्या लक्षात ठेवा, आता तुम्ही बेटरमेंटला चाललाय तर ही कन्सेप्ट क्लिअर करूनच जा असं माझं म्हणणं आहे. पुढच्या राऊंडला फक्त आणि फक्त बेटर ऑप्शन आपल्याला टाकायचे आहेत, जे आपल्या आत्ता हातामध्ये आहे त्याच्यापेक्षा वरचं कॉलेजेस आपल्याला टाकायचे, फक्त खालचं चुकूनही टाकायचं नाही, हे आपल्याला लक्षात घ्यायचं, नाहीतर बेटरमेंट फसलं म्हणून समजायचं. हे सगळ्यांना लक्षात घ्यायचंय. बेटर म्हणजे बेटरच ऑप्शन द्यायचे आहेत. हजार वेळेस स्वतःला विचारायचंय, मी हे ऑप्शन का टाकलंय बेटरमेंटच्या फॉर्ममध्ये, मला सध्या मिळालेल्या कॉलेजपेक्षा इथं काय चांगलं आहे, आणि ह्या सगळा विचार करूनच तुम्हाला बेटर ऑप्शन द्यायचे आहेत. आणि कट ऑफ किती त्याचा, खूप खाली तर नाही याच्यापेक्षा, मी ऐकले खूप चांगलं कॉलेज आहे पण मी जे सध्या भेटलं त्याच्यापेक्षा खूपच खाली आहे, म्हणजे काहीतरी गडबड आहे असं तुम्हाला कळायला पाहिजे. पुढचा राऊंड तुमच्यासाठी बेटरमेंट जर मिळाली तर लक्षात ठेवायचं तुम्हाला नियम असा आहे बेटरमेंटचा, पुढच्या राऊंडमध्ये कोणतंही कॉलेज मिळालं, समजा तुम्ही बेटरमेंटला 10 ऑप्शन पुढच्या राऊंडला दिले, 11वा ऑप्शन हा डिफॉल्ट तुमचं सध्याचं कॉलेज असणार आहे, लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला. ॲटोमॅटिक ते शेवटी येतं, कारण तो ऑप्शन फॉर्ममधला शेवटचा तुमचा ऑप्शन आहे आणि वरचे सगळे 10 ऑप्शन तुमचे बेटरमेंटचे असणार आहेत, हे लक्षात ठेवायचं आपल्याला. आणि मग वरच्या 10मधलं कोणतंही मिळालं तर ते बेटर समजलं जाईल आणि खालचं 11व्या नंबरचं तुमचं सध्याचं जे कॉलेज आहे ते ॲटोमॅटिकली निघून जाईल. असं म्हणून चालणार नाही तुम्हाला, नाही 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 आता मला पुढच्या राऊंडमधलं नको आणि मला पहिल्या राऊंडमधलंच पाहिजे, बिलकुल चालणार नाही. तुम्ही बेटरमेंटला चाललात तर बेटर ऑप्शन टाकायचे हे आपल्या लक्षात ठेवायचं आहे. आणि जसं मी सांगितलं, कोणत्याही परिस्थितीमध्ये अशी परिस्थिती उद्भवली नाही पाहिजे पुढच्या राऊंडमध्ये की बाबा मला दुसऱ्या राऊंडमध्ये बेटरमेंटमध्ये मिळालेलं ऑप्शन मला नको आहे, मला पहिल्या राऊंडमध्ये मिळालं होतं ना तेच मला पाहिजे, असं बिलकुल चालणार नाही. हा मूर्खपणा आहे असं मी म्हणेल, तर कधीही आपण तो करायचा नाही, हे लक्षात ठेवायचं आहे आपल्याला विद्यार्थी मित्रांनो. पुढच्या राऊंडची लक्षात आणून देतोय, आजच फोर्थ राऊंडला आपल्याला वेकन्सी असेल, येईल आपल्याला 4 ऑगस्टला, 5 ते 7 ऑगस्टपर्यंत आपल्याला ऑप्शन फॉर्म भरायचे आहेत आणि 11 ऑगस्टला आपल्याला त्याचा रिझल्ट येणार आहे. मी जर करेक्ट नसेल तर याच्यात काही गडबड असेल तर कमेंट्स बॉक्समध्ये विद्यार्थी मित्रांनो मला कळवा. जनरली हा असेल आपला पुढचा, आणि जसा तो राऊंड येईल त्यावेळेस आपण डिस्कशन करणार. आत्ता त्याच्या डिस्कशन करायची गरज नाही. आत्ता तुमच्या डोक्यामध्ये फ्रीज करायचं का सेल्फ फ्रीज करायचं का बेटरमेंटला जायचं हा असणार आहे, त्याच्याबद्दल तुमचे कन्सेप्ट क्लिअर व्हावेत म्हणून आपण चर्चा करूया. पुढच्या राऊंड ज्यावेळेस हा राऊंड संपेल त्यावेळेस आपण परत चर्चा करणारच आहोत त्याच्यावर, त्याच्यामुळे त्या डेटचं काय फार डोक्यात घेऊ नका. तर पुढच्या राऊंडला आपल्याला काय करायचं हे क्लिअर झालं पाहिजे तुमच्या मनामध्ये. आता तुम्हाला जर त्या क्लिअर झाल्या संकल्पना तर तुम्ही मोकळ्या मनाने बेटरमेंटला जाऊ शकाल. आता दुसरा राऊंड दुसऱ्या राऊंडला आपल्याला काय करायचं आहे, तर दुसऱ्या राऊंडसाठी आपल्याला आता नव्याने पुन्हा ऑप्शन काढायला लागतील. आत्ता तुमचं मिळालेलं कॉलेज आणि तुमच्या पहिल्या ऑप्शन फॉर्ममध्ये तुम्ही आता काय करा, फर्स्ट राऊंडचे कट ऑफ सरळ तिथे टाकून द्या लिस्टमध्ये. ज्यावेळेस तुम्ही ऑप्शन फॉर्म भरायला जाता ना त्यावेळेस आपण परत या विषयावर चर्चा करू आणि ती लिस्ट कशी बनवायची ना तेही तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करेल त्यावेळेस. तर तुम्हाला काय करायला लागतं, दुसऱ्या राऊंडसाठी ऑप्शन काढायला लागतील. बेटर ऑप्शन आहे, मी पुन्हा पुन्हा सांगतो आपल्याला त्या पहिले आत्ता जे मिळालं त्याच्यापेक्षा बेटर ऑप्शन आपल्याला काढायचे आहेत, बेटर आणि बेटरच काढायचे आहेत आणि त्याच ऑप्शनची आपल्याला तयारी करायची. पुन्हा आपल्याला एक लक्षात ठेवायचं आहे, पुढच्या राऊंडच्या ऑप्शन फॉर्ममध्ये पहिले 3 जे ऑप्शन्स आपले असणार आहेत ते ॲटो फ्रीज होणार आहेत. त्याच्यामुळे बेटर ऑप्शन असे द्यायचे पहिले 3 की मिळाला तर आपण अगदी वाजत गाजत जाऊन ते घेणार आहोत ऑप्शन, म्हणजे आपले ते एकदम आवडीचेच आहेत, असे ऑप्शन आपल्याला ते टाकायचे आहेत. तर पुढच्या राऊंडचा ऑप्शन फॉर्म भरताना आपल्याला ही काळजी घ्यायची आहे. आणि पुढच्या राऊंडचा ऑप्शन फॉर्म भरताना तुम्हाला जेवढे काय बेटरमेंट ऑप्शन टाकायचे असं काही तुम्हाला बंधन नसतं. बऱ्याच विद्यार्थ्यांची शंका असते की पहिल्या राऊंडला मला 5व्या नंबरचं मिळालं आहे, मग बेटरमेंटला फक्त वरचे 4च अवेलेबल आहेत का? तसं नाही. दुसऱ्या राऊंडला तुम्हाला पूर्णपणे ऑप्शन नवीन टाकता येतात, तुम्हाला हवे तेवढे तुम्ही ऑप्शन टाकू शकतात, काही प्रॉब्लेम नाही. फक्त तुम्ही जे आत्ता घेतलेलं कॉलेज आहे ते ऑटोमॅटिक तुमच्या ऑप्शन फॉर्मच्या शेवटी येणार आहे. म्हणजे तुम्ही 20 ऑप्शन टाकले तर 21 ऑप्शन तुमचं आत्ताचं कॉलेज असलं आणि त्याचा अर्थ असा झाला की 21 तुमचं चॉईस ही सध्याचं कॉलेज आहे आणि वरच्या 20 तुमच्या त्याच्यापेक्षा बेटर चॉईस आहेत, हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. हे पुन्हा पुन्हा मी सांगणार आहे. मी सांगतो तरी विद्यार्थ्यांना बऱ्याच वेळेस कळत नाही आणि चुका दरवर्षी हे रडगाणं आहेच आहे. दरवर्षी मी सांगतो, दरवर्षी विद्यार्थी खाली कमेंट्स करतात की पहिलं दुसऱ्या राऊंडचं मला नको, पहिल्याच राऊंडचं हवं आहे म्हणून. तर ठीक आहे, चाल असो आता. आणि मग काय होईल, दुसऱ्या राऊंडचा रिझल्ट कळेल, बेटरमेंट झाली की नाही झाली कळेल, नाही झाली तर पहिल्या राऊंडचा आपल्या हातात तसंच असणार आहे, झाली तर चांगलीच गोष्ट, आपल्याला बेटर ऑप्शन मिळालं. अजून एका बेटरमेंटसाठी आपण तिसऱ्या राऊंडला जाऊ शकतो, काही प्रॉब्लेम नाही. आता बेटरमेंट ही दुधारी तलवार आहे. बेटरमेंट तुमचं फायदाही करेल आणि नुकसानही होऊ शकतं, हे लक्षात ठेवायचं. तर आपल्याला नुकसान काय होऊ शकतो, जर चुकून दुसऱ्या राऊंडच्या ऑप्शन फॉर्ममध्ये असं कॉलेज पडलं की ते आत्ताच्या कॉलेजपेक्षा बेटर नाही किंवा नंतर तुम्हाला कळालं, त्याच्यामुळे ज्याच्याबद्दल माहिती तेच कॉलेज टाकायचे तुम्ही, असे कोणीतरी सोम्यागोम्यांना सांगितलेलं टाकायचे नाहीत. तुम्हाला माहिती आहे, तुम्ही माहिती घेतली त्याबाबत आणि मगच ते टाकायचे, नाहीतर परत असं व्हायला नको की नाही नाही अरे मला ते पहिल्या कॉलेजचं लागलं होतं ना पहिल्या राऊंडचं, आयला तेच भारी होतं राव, आता गडबड झाली, असं व्हायला नको. बरेच विद्यार्थी असं करतात, खाली नंतर मग त्याच्या कमेंट्स येतात की मला माहीत नव्हतं म्हणून. तर तसं नाही, माहीत नसलेलं कॉलेज टाकायचं नाही, ही दुधारी तलवार आहे. नाहीतर काय होईल, जर दुसऱ्या राऊंडमध्ये आपल्याला जर असं कॉलेज मिळालं की ते आता नको आहे आणि पहिलंच चांगलं होतं, तर काय होईल माहिती आहे का विद्यार्थी मित्रांनो, पहिल्या राऊंडचा तुमचं तर मेहनत गेलीच गेली, दुसऱ्या राऊंडचीही गेली. कारण जसे जसे राऊंड पुढे जाणार आहेत तशा तशा तुमच्या नवीन जागा कमी होत जाणार आहेत. बेटरमेंटवाले स्टुडंट जर पुढे सरकले तरच त्या जागा तुम्हाला मिळणार आहेत, हे लक्षात ठेवायचं आपल्याला. त्याच्यामुळे पहिल्या राऊंडला आपल्या हातात एक चांगली ब्रँच पाहिजे, चांगलं कॉलेज आणि ब्रँचचं कॉम्बिनेशन पाहिजे, आणि मग पुढच्या राऊंडला आपण आपल्या मार्काप्रमाणे, मी काय म्हणत नाही की तुमचे 50 मार्क आणि तुम्ही CUPच घ्या म्हणून, असं नाही, आपल्या मार्काप्रमाणे आपण आपले कॉलेजेस काढायचे आणि त्याच्याप्रमाणे एक एक टप्पा आपल्याला पुढे जायचा आहे, अशी स्ट्रॅटजी असायला पाहिजे. आणि हे माझं पर्सनल मत आहे, ह्याच्याशी तुम्ही सहमत असाल असं काही नाही, पटलं तर घ्या नाहीतर राम राम.
तर विद्यार्थी मित्रांनो, याचा फायदा काय आहे? जसा आपण फायदा आपण बऱ्याच मागच्या स्लाइडवरती आपण बघितलेलंच आहे की एक चांगला ऑप्शन आपल्या हातात ठेवून अजून 3 संधी आहेत बेटरमेंटच्या आणि 3 पायऱ्या तुम्ही अजून वरती जाऊ शकता, चांगलं कॉलेज घेऊ शकता. आणि जर तुम्हाला असं वाटलं मध्येच की नको आता काय फायदा नाही, ज्या कॉलेजवर आपण नजर ठेवली तिथल्या मुलांनी ॲडमिशन घेऊन टाकले, जागा काय होत नाही, कधीही तुम्ही सेल्फ रीच करू शकता. कधी म्हणजे राऊंडच्या त्या टप्प्यामध्ये, त्या डेट्समध्ये सेल्फ रीच करून त्या कॉलेजला जाऊ शकता, काहीच अडचण नाही. तुम्हाला हवं तसं तुम्ही करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. आता दुसऱ्या राऊंडचा ऑप्शन फॉर्म कसा असला पाहिजे थोडक्यात सांगूया. ज्यावेळेस ऑप्शन फॉर्म भरायचा त्यावेळेस डिटेलमध्ये चर्चा करूया. जनरली आपण ऑलरेडी याच्यावर चर्चा केलेली, सगळ्यात चांगलं कॉलेजवरती घ्या, पहिले 3 ऑप्शन तर असे द्या की बास जे मिळालं तर ते आपण घेणारच आहेत 100%, असे 3 ऑप्शन द्यायचे, कारण पहिले 3 ऑप्शन पुढच्या राऊंडला ॲटो फ्रीज होणार आहेत. आणि मग खालचे ऑप्शन तुम्ही असे टाका की तुमच्या जे सध्या मिळालं त्याच्यापेक्षा बेटर पण तुम्हाला हवे, तुम्ही जाऊ शकता. स्वतःला विचारायचं प्रत्येक ऑप्शन टाका, इथं आपण भेटलं जाणार आहे का, पहिलं सोडून देणार आहे का, हा जाणार आहे, मग ते ऑप्शन फॉर्ममध्ये घ्या. तुमच्या मनात जराही किंतु परंतु असेल, नाही नाही मला असं वाटतं की दोन्ही सारखेच आहेत किंवा नाही नाही हेच बरं जरा, तर अशा वेळेस तुम्ही ते कॉलेज घेऊ नका सेकंड राऊंडच्या बेटरमेंटच्या ऑप्शन फॉर्ममध्ये. आणि सर्वात शेवटी तुमचं कॉलेज ऑटोमॅटिक येणार आहे, तुम्हाला हवे तेवढे तुम्ही ऑप्शन काढू शकता बेटरमेंटसाठी. फक्त लक्षात ठेवा तुमचं आत्ताचं कॉलेज सगळ्यात शेवटी येणार आहे आणि त्याच्यावरचे सगळे ऑप्शन बेटर समजले जाणार आहेत आणि ह्यातलं कोणतं मिळालं तर तुम्हाला हे घ्यायला लागणार आहे आणि हे चालल्या जाणार आहे, हे लक्षात ठेवायचं आपल्याला. म्हणजे नवीन जर भेटलं तुमच्या ऑप्शन फॉर्ममधलं तर पहिल्या राऊंडचं तुमची सोडण्याची तयारी पाहिजे. सोडण्याची तयारी काय ती ऑटोमॅटिक जाणारच आहे, पण तुमच्या मनाला सांगून ठेवा की आता काही काही विद्यार्थी काय चुका करतात थोडक्यात त्याच्यावर आपण प्रकाश टाकूया की सध्या मिळालेल्या ऑप्शन कॉलेजपेक्षा कमी दर्जाचं ऑप्शन दुसऱ्या राऊंडला फॉर्ममध्ये टाकायचे, म्हणजे तीच तीच चूक पुन्हा करायची आणि मग नंतर ही परिस्थिती उद्भवायची की मला पहिल्या राऊंडचं पाहिजे आणि दुसऱ्या राऊंडचं नको. मी हे बार बार का सांगतोय विद्यार्थी मित्रांनो, कारण ज्या दोन्ही ॲडमिशन सिस्टीममध्ये मी डिप्लोमाचीही कव्हर करतो, त्याच्यासाठी आपलं वेगळं चॅनल आहे, तिथेही मी या विषयावर ऑलरेडी चर्चा केलेली आहे. आणि Engineering आणि बाकीच्या याच्यामध्ये दरवर्षाचा माझा अनुभव असा आहे की विद्यार्थी ही चूक करतातच आणि ही चूक तुम्ही करू नये हीच माझी कळकळीची विनंती आणि अपेक्षा आहे. तर बेटरमेंटची शक्यता असतानाही मिळालेलं कॉलेज सेल्फ रीच करून टाक. मग आता ही मुलं बरेच जण सेल्फ गेम खेळतात की नाही जे मिळाले मला, त्यांच्या मनात बऱ्याच शंका असतात, बेटरमेंटला गेलं तर काय प्रॉब्लेम होईल का, माझं सध्याचं कॉलेज चाललं जाईल का, ही त्यांना जास्त चिंता असते की आत्ताचं काय, आत्ताचं जातं का काय म्हणून. आणि त्याच्यामध्ये काय करतात की त्यांना मार्क चांगले असतात, त्यांना त्याच कॉलेजची बेटर ब्रँचही मिळू शकत असते, दुसरं बेटर कॉलेजही मिळू शकत असतं, पण ते ते एक्सप्लोअर करत नाहीत आणि जे आहे ते पक्क करून टाकतात, संपून टाकतात विषय. ह्याच्यावर आपण डिटेल ॲनालिसिस करून मी तुम्हाला कॉलेजची लिस्ट दाखवून सांगतो विद्यार्थ्यांच्या त्या मार्काला मार्क करून की ह्या विद्यार्थ्याला बेटर कॉलेज मिळत असताना यांनी बघा सेल्फ फ्रीज करून तो गेलेला आहे तिथं. हे उदाहरणादाखल आपण उदाहरणासहित मी तुम्हाला पुढच्या राऊंडमध्ये किंवा पुढच्या व्हिडिओच्या वेळेस आपण तुम्हाला मी दाखवणार ते. म्हणजे विद्यार्थी एक्सप्लोअर करत नाही, तर ही एक चूकच आहे ना. तुम्हाला बेटरमेंट मिळतंय परंतु तुम्ही जे आहे ते कन्फर्म करून टाकले या भीतीनं की हे जाईल म्हणून.
तर असं करायची गरज नाही. सिस्टीम समजून घ्या. जेवढी मेहनत तुम्ही CETचे मार्क कमावण्यासाठी केलेली आहे त्याच्यापेक्षा जास्त मेहनत तुम्हाला या राऊंडची प्रोसेस समजून घेण्यात, नियम समजून घेण्यात घालवायला पाहिजे, तरच तुम्ही बेटर कॉलेजला जाऊ शकता, बेटर अजून ऑप्शन तुम्ही मिळू शकता. ही माझी कळकळीची तुम्हाला विनंती आहे. आता मिळालेल्या कॉलेजपेक्षा चांगले ऑप्शन टाकायचे नाहीतर नाही टाकायचे, हा एक थंब रूल तुम्ही ठरवून घ्यायचा आहे आपल्याला बेटरमेंटच्या ऑप्शनसाठी, की मिळालेल्या कॉलेजपेक्षा बेटर असेल तर टाकायचं, नाही तर बिलकुल टाकायची आवश्यकता नाही. कोणत्या परिस्थितीत बेटरमेंट होऊन मिळालेलं कॉलेज नको आहे अशी परिस्थिती यायला नको पाहिजे. आणि मी 3-3 वेळेस सांगतो, ज्यावेळेस याच व्हिडिओच्या खाली कमेंट्स येतील त्यावेळेस मी याविषयी पुन्हा चर्चा करणार आहे. तर तुमचे काही प्रश्न तुमच्या मनातले असतील ते इथे घेण्याचा प्रयत्न करू, बाकीचे तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये विचारा. तर बेटरमेंट झाली आणि दुसरं कॉलेज मिळालं पण मला पहिलं कॉलेज पाहिजे, तर अशा वेळेस तुम्ही काहीही करू शकणार नाहीत. तुम्हाला जे दुसरं मिळालेलं आहे तेच घ्यायला लागेल, किंवा ते जर सोडलं तर तुमचे दोन्ही राऊंड व्हायला जातील, हे लक्षात ठेवायचं आहे. दुसऱ्या राऊंडला परत Seat Acceptance फी भरायला लागेल का? नाही. बऱ्याच विद्यार्थ्यांचा प्रश्न असतो की दरवेळेस सीट मिळाली की 1000 रुपये भरायचे. नाही, या पूर्ण सिस्टीममध्ये फक्त एकदाच आपल्याला 1000 रुपये भरायचे आहेत. आता जर तुम्ही या राऊंडला भरले पुन्हा परत तुम्हाला भरायचे नाहीत. अगदी मॅनेजमेंट सीट जरी भेटली नंतर तरी तुम्हाला भरायची नाही. ठीक आहे. बेटरमेंट केल्यावर कॉलेजला जायला लागेल का? बऱ्याच विद्यार्थ्यांना आता बेटरमेंट करायची. आज तुम्हाला बऱ्याच विद्यार्थ्यांचा प्रश्न असेल की आज तुम्हाला आता काल कॉलेज कळाले आणि आज आपल्याला त्या कॉलेजला जाऊन बेटरमेंट करायचे. ते कॉलेजला जाऊन बेटरमेंट करायची गरज नाही. घरी बसल्या बसल्या मोबाईलवरतून सुद्धा तुम्ही 1000 रुपये भरून बेटरमेंटला जाऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही. तुम्ही सेल्फ फ्रीज आणि ॲटो फ्रीज झालेला असेल तरच तुम्हाला आज उद्या परवा कॉलेजला जायचं आहे, अन्यथा नाही. बेटरमेंट केल्यावर नवीन कॉलेज मिळाले तर ते घ्यावेच लागेल का? हो, घ्यावेच लागेल, कारण तुम्ही ऑप्शनमध्ये दिलंय आणि तुम्ही म्हटलायत हे बेटर आहे माझ्या पहिल्यापेक्षा, त्याच्यामुळे तुम्हाला ते घ्यायलाच लागेल. बेटरमेंटसाठी नवीन ऑप्शन फॉर्म भरता येतो का? पहिलाच राहतो. हाही बऱ्याच विद्यार्थ्यांचा प्रश्न असतो की कारण काही सिस्टीममध्ये असं आहे की तुम्ही एकदा ऑप्शन फॉर्म भरला की तो कायम राहतो पहिल्यापेक्षा आणि मग तुम्ही बेटरमेंटमध्ये त्याच ऑप्शन फॉर्मद्वारे जाता. परंतु या सिस्टीममध्ये, आपल्या cetcellच्या सिस्टीममध्ये तसं नाही आहे. तुम्ही प्रत्येक राऊंडला फ्रेश ऑप्शन फॉर्म भरू शकता, आहे तो एडिट करू शकता, काहीही प्रॉब्लेम नाही. आणि ज्या विद्यार्थ्यांचा गोंधळ होतोय, जे विद्यार्थी जवळजवळ 100च्या पुढे ऑप्शन देतात त्या विद्यार्थ्यांचा 100% गोंधळ होत असणार आहे की ज्यावेळेस ते ऑप्शन क्रमांक देतात 1 2 3 4, तर यावेळेस आपण ऑप्शन फॉर्म भरताना तुम्हाला मी ते दाखवेल की सगळ्यात सोपी प्रोसेस काय आहे ऑप्शन फॉर्म भरायची जर तुमचे ऑप्शन 100च्या वरती असतील तर. आता बेटरमेंट गेलेल्या विद्यार्थ्यांचे काय 100 ऑप्शन निघणार नाहीत, पहिल्या राऊंडलाच तो प्रॉब्लेम असतो, दुसऱ्या राऊंडला तुमचे आता लिमिटेड ऑप्शन्स असणार आहेत, तरीसुद्धा बरेच विद्यार्थी 50-60 ऑप्शन तर काढणारच आहेत, ज्यांना जसं की आता मी 70, 80 90 ज्यांना मिळाले ते काढणारच अजून ऑप्शन. तर अशा वेळेस आपण तो काय बेस्ट प्रक्रिया आहे किंवा ती सोपी एक पद्धत आहे तर ती तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करेल पुढच्या आपण याच्यामध्ये. तर मुद्दा असा की तुम्हाला पूर्णपणे फ्रेश फॉर्म भरता येतो, काहीही प्रॉब्लेम नाही. मला जेवढं मांडण्याचा प्रयत्न करायचा होता तो मी माझ्या पद्धतीने केलेला आहे. मी व्ह्यूसाठी, लाईकसाठी, सबस्क्राईबसाठी कधीही व्हिडिओ बनवत नाही. मी तुम्हाला कधी म्हणतही नाही तुम्ही करा म्हणून. मी कधी इंट्रो सेंट्रोच्या नादातही पडत नाही. मी फक्त तुम्हाला ऑथेंटिकेट इन्फॉर्मेशन देण्याचा प्रयत्न करत असतो. पटलं तर घ्या. धन्यवाद.